आवाज स्टुडिओमध्ये दोन दिवस वर्कशॉप होतं, तेही गरब्याच्या, आणि मीनाक्षीताईने स्पेशल आम्हाला शिकवलं आहे. खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं. I love you मीनाक्षीताई, thank you.
आमच्या कोरिओग्राफर मॅम मिनाक्षी पोशे यांच्याकडून बरंच काही शिकलो. अ, गरबाविषयी आपण नॉर्मली गरबा खेळतोच, पण वेगळ्या पद्धतीने आपण कसा गरबा खेळू शकतो किंवा त्यातली मजा काय ही मीनाक्षी मॅमने आम्हाला शिकवलं.
स्टुडिओ आणि मीनाक्षी मॅमने आज सांग शिकवल्याबद्दल खूप मजा आली आणि असेच वर्कशॉप अजून करा, जेणेकरून आम्हाला त्यामध्ये परत एकदा सहभागी होऊन तो गरबा एन्जॉय करता येईल.
मीनाक्षी ताईंनी मला गरबा शिकवला, त्यासाठी मीनाक्षी ताई thank you. Meenakshi ma'am thank you.
Thank you Meenakshi ma'am आणि आवाज स्टुडिओ.
खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं. बऱ्याच वर्षांनी ॲक्च्युली असा डान्स केलाय, आधी करायचो, पण thanks to Aawaz studio आणि मीनाक्षी मॅम असे अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे वर्कशॉप्स करायला आवडतील.
खूप आवडेल तर ताईचे अजून काही वर्कशॉप पण करायला, गरब्यासोबत अजून काही तिने वेगळं वेगळं शिकवत असेल तर ते शिकायलाही. Thank you so much Meenakshi ताई, असंच आम्हाला खूप खूप शिकवत राहा.